पाहूया घरगुती गणपतींची सजावट.
लंबोदर तू विनायका तू बल्लोडेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वर मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धि विनायका. लंबोदर तू विनायका तू बल्लोडेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वर मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धि विनायका.
एक, दोन, तीन, चार.
गणपती की जय जयकार.
5, 6, 7, 8.
गणपती हमारे साथ.
नीला फूल, पीला फूल.
गणपती ब्युटीफुल.
नीला फूल, पीला फूल.
गणपती ब्युटीफुल.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की
मोरया. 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 जय.
नमस्कार मेरे प्यारे देश की जनता, मैं मिसेस दीप्ति विशाल मल्होत्रा, थाने महाराष्ट्र बदलापुर. मेरा जन्म हरियाणा सिटी नीलोखेड़ी में हुआ है. मैं मुंबई में बदलापुर वेस्ट में रहती हूँ लास्ट 12 साल से और मैं जागृत फाउंडेशन की राष्ट्रीय अध्यक्ष हूँ और मेरे इसके साथ साथ मेरा चाय पत्ती का जागृत का खुद का ब्रांड है और गणपति बिठाते हुए महाराष्ट्र में मुझे 12 साल हो गए हैं. मैं आपको यही कहना चाहूँगी, ये बात बिल्कुल सत्य है कि महाराष्ट्र एक ऐसी जन्मभूमि है जो देवताओं का स्थान माना गया है. वैसे तो धरती के हर कोने में कहीं ना कहीं पे कोई सिद्ध पीठ रहते ही हैं जहाँ पे उनकी अपनी एक महानता रहती है. और ये बात बिल्कुल सच है कि हरियाणा में जब हम छोटे होते थे तो सिर्फ गणपति चतुर्थी का त्यौहार मनाते थे. महाराष्ट्र में जब से हम लोग आए तब से हमने गणपति का पूरा विधि विधान से पूजा होते देखा. ये हमारे लिए बहुत सौभाग्य है या हमारे पिछले जन्म का पूर्व का समझ लो कि शंकर भगवान के साक्षात पुत्र गणपति बप्पा साक्षात 11 दिन के लिए आते हैं और हम सबको अपना आशीर्वाद देते हैं। तब से लेकर जब से महाराष्ट्र में विधि विधान से देखा, आज 12 साल हो गए। 12 साल से गणपति मैं और मेरे हस्बैंड, मेरा पूरा परिवार जो है शाश्वत पार्क में धूमधाम से मना। जी, संस्था का कार्य बहुत सारी सोशल एक्टिविटी है हमारे देश के लिए, जैसे जरूरतमंद की मदद करना, जैसे नेत्रहीन है उनका ऑपरेशन करवाना। मेरे जो फाउंडेशन का नाम है जागृत वुमेन एंड चाइल्ड वेलफेयर संगठन एंड फैमिली वेलफेयर फाउंडेशन। यानी जागृत मतलब हर जरूरतमंद के प्रति जो सक्षम परिवार है उनको जागृत करना कि जो हमारे समाज के अंदर कोई भी एक ऐसा जरूरतमंद परिवार है जिसकी हम मदद कर सकते हैं, उनकी हम किसी भी तरह से सहायता करें। जैसे चाइल्ड एजुकेशन के ऊपर काम करना, कोई लेडी है, हस्बैंड का सपोर्ट नहीं है तो उसके घर में राशन, स्कूल के बच्चों की फीस भरना। हम अगर अच्छा सोचे तो अच्छा करने के लिए हमारे देश के लिए बहुत सारी सोशल एक्टिविटीज़ हैं जो मैं अपने प्लान के साथ लेकर के आई हूँ। और इसके लिए मैं सबसे ज़्यादा आभार करना चाहती हूँ अपने हस्बैंड मिस्टर विशाल मल्होत्रा जी का, मेरे मम्मी पापा जी का और शाश्वत पार्क के पूरे रहवासियों का, जिनके सहयोग के बिना ये संगठन कभी पूर्ण रूप से चल नहीं सकता। और उन्हीं के आशीर्वाद से मैं बप्पा से यही प्रार्थना करती हूँ कि जागृत फाउंडेशन आने वाले टाइम में दुनिया का नंबर 1 NGO बनकर के उभर आए। एक भी परिवार, एक भी सदस्य ऐसा नहीं रहने पाए कि जिसके घर में चूल्हा ना जले। हम सब उसकी मदद करें, यही मोटिव लेकर के मैंने संस्था को ओपन किया है। चाय पत्ती, जैसे आप जानते हैं कि चाय हर घर की नीड है, खुशी हो गमी हो, चाय के बिना मतलब सभी लोग रह नहीं सकते। तो जागृत के 6-7 प्रोडक्ट्स मैं लेकर के आई हूँ। मेरे फाउंडेशन का मेन कंसेप्ट है, देखिए आज सबसे ज्यादा दो ही मतलब मुद्दे हैं, रोजगार और साथ में जो है शिक्षा। शिक्षा पर भी हमारा कार्य चल रहा है और रोजगार के लिए एम्प्लॉयमेंट मेरे फाउंडेशन के अंतर्गत आता है, जिसमें ज़्यादा से ज़्यादा डिमांड बढ़ेगी, एक अच्छी क्वालिटी की बिना केमिकल फ्री चाय लोगों के घर घर तक पहुंचाई जाएगी। डिमांड से सप्लाई बढ़ेगा और सप्लाई बढ़ने से लोगों को रोजगार मिलेगा। कुछ लोग सेल करेंगे, कुछ पैकिंग करेंगे। तो मेरा जो मोटिव है, कोरोना के बाद बहुत लोगों का जॉब गया है, काफ़ी हद तक भारत संभल रहा है और घर घर में युवा और महिलाओं को अपने ब्रांड के साथ जोड़ना और उन्हें रोजगार प्रोवाइड करना, ये मेरा मेन मोटिव है।
जागृत फाउंडेशनच्या राष्ट्रीय अध्यक्ष आणि जागृत टी ट्रेडर्सच्या संचालिका दीप्ती विशाल मल्होत्रा यांच्याशी 9209098038 तसेच 8169866236 या क्रमांकावर संपर्क साधून आपली शाखा सुरू करू शकता.
घर कभी जाऊं, घर कभी जाऊं, घर बीच में बीचे खटिया, एक महल बना दो बढ़िया, एक महल बना दो बढ़िया। बोले टपके हमारी झोपड़िया, एक महल बना दो बढ़िया। बोले टपके हमारी झोपड़ी बना दो बढ़िया। भोजन बना कैसे तुमको खिलाऊं, कैसे भोजन बनाऊं, कैसे तुमको खिलाऊं। आया है माता ने बुलाया है। माता दी, जय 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 माता दी। वालों को करते जाओ तुम को, अपने गाँव के वालों को करते जाओ तुम वालों को। जिसने जितना करता है, उतना चैन भी पाया है। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी।
बोलो जयकारा शेरावाली का।
साचे दरबार की जय।
Bureau report, Janadesh. Samadhan Desale यांचा घरगुती देखावा प्रथम. DY foundation Maharashtra राज्य संस्थापक दयानंद चोरगे यांच्या आदेशाने आणि अध्यक्ष योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाने वीरेंद्र चोरगे यांच्या नेतृत्वाखाली DY foundation Maharashtra राज्य आयोजित घरगुती देखावा गणेशोत्सव सजावट स्पर्धेमध्ये पेण तालुक्यातील दुष्मी ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील समाधान देसले यांच्या घरच्या बाल हनुमान फळ समजून सूर्याला पकडण्यासाठी निघाला आहे या घरगुती देखाव्याला प्रथम क्रमांक मिळाला आहे. गेल्या 10 वर्षापासून ते दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे देखावे सादर करून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करतात. साधारणपणे हा देखावा निर्माण करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागला. या देखाव्याचे जे थीम सॉन्ग आहे त्याची ऑपरेटिंग 10 वर्षांची अन्वी देसले करते. या देखाव्याचे चलचित्र आणि हनुमान मूर्ती निर्माण करण्यासाठी तेजल देसले, सिद्धी देसले, साक्षी देसले, साची देसले, सुहाना देसले तसेच गणपती मखर सजावट रुपेश देसले, दिया देसले, रुही देसले, भूमी देसले, विकी देसले यांचे सहकार्य लाभले. साधारणपणे 25 ते 30 जणांचे एकत्र देसले कुटुंबीय अतिशय गुण्यागोविंदाने मोठ्या उत्साहात हा गणेशोत्सव साजरा करतात. DY फाउंडेशनचे रायगड जिल्हा सरचिटणीस, सामाजिक कार्यकर्ते, महाराष्ट्र भूषण पत्रकार कैलासराजे घरत यांनी स्वतः समाधान देसले यांच्या घरी जाऊन त्यांचे बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी देसले कुटुंबाकडून संतोष देसले यांनी कैलासराजे घरत यांचे शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत केले. पुढच्या वर्षी देखील अशाच प्रकारे सामाजिक संदेश देणारे देखावे सादर करण्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
नमस्कार, मी या ठिकाणी आपण घरगुती गणेशोत्सव स्पर्धेनिमित्त DY foundation Maharashtra राज्य यांच्या वतीनं गणेशोत्सव स्पर्धानिमित्त आपण या ठिकाणी दुष्मी या गावी श्री समाधान जयराम देसले यांच्या घरी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी त्यांनी आपण पाहू शकता, या ठिकाणी हनुमानाचा जो बाल हनुमानाचा सूर्याला गिरण्यासाठी जे गेलेला आहे हा देखावा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. समोर जी या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती आहे ते त्याच्यामध्ये श्रीरामाचं स्वरूप यांनी त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि दुसऱ्या चित्रामध्ये या ठिकाणी हनुमानाचं दाखवलेलं आहे, त्याच्यामध्ये श्रीराम आपल्या हृदयामध्ये जे स्थान आहे प्रभू श्रीरामाचं आणि सीतामाईचं, त्या अशा प्रकारची ही थीम यांनी या ठिकाणी केलेली आहे. साधारण हा जो तुम्ही जी थीम बनवली आहे तर साधारण कुठली कल्पना आली की स्वतःहून तुम्ही बनवलेली आहे?
मी स्वतःहूनच बनवतो.
किती वर्षापासून साधारण आता तुम्ही हे देखावे बनवताय साधारण?
ते तरी 10 वर्षापासून आपण ते
मग त्याच्यामध्ये तुम्हाला सहकार्य कोणाकोणाचं लागतं?
घरातली माणसं सर्व करतात, मुली वगैरे सर्व करतात, भाऊ.
आणि मग साधारण हे जे तांत्रिक बाबी आहेत इलेक्ट्रिशियनचं वगैरे ते कसं काय करताय?
मी इलेक्ट्रिशियन स्वतः असल्यामुळं, हां, त्याच्यामुळे तर मला काय ते
स्वतः तुम्ही आहात, म्हणजे स्वतः इलेक्ट्रिशियन असल्यामुळे तुम्हाला काय ह्याच्यामध्ये येत नाही. आणि बाकीचे हे जे थर्माकोल किंवा हे बाकीचे जे थीम बनवले त्याच्यामध्ये कोणाचं सहकार्य लागतं?
ते मुली भाव वगैरे मदत करतात, सर्व.
सर्वांचं कुटुंबाचं सहकार्य लागतं. साधारण किती कुटुंबामध्ये तुमच्या माणसं आहेत तरी पण?
माणसं तरी 20 टक्के.
20-25 माणसं आहेत. साधारण हा बनवण्यासाठी किती वेळ गेला तुम्हाला त्याच्यामध्ये?
एक महिना आम्ही अगोदर सुरुवात करतो.
एक महिना. तर आपण या ठिकाणी आलेलो आहोत समाधान देसले यांनी या ठिकाणी आणि त्यांचं सर्व कुटुंब या ठिकाणी आपण पाहत आहोत. खरंच म्हणजे जे मंडळाचे देखावे असतात त्यांच्या सुद्धा पेक्षा बेटर किंवा अतिशय नयनरम्य आणि सुंदर असं या ठिकाणी ते बाल हनुमानाचं या ठिकाणी प्रतिकृती दाखवलेली आहे. त्याच्यानंतर वरती तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी सूर्याचं स्वरूपामध्ये तिकडे लॅम्प लावलेला आहे आणि या ठिकाणी आपण पर्वत वगैरे दाखवलेले आहेत. आणि अतिशय सुंदर या ठिकाणी तुम्ही जे सार्वजनिक गणपतीला जेवढे देखावे छान नसतात त्याच्यापेक्षा कित्येक चांगल्या पटीनं खारपाड्या सॉरी दुष्मीसारख्या गाव ग्रामीण भागात सुद्धा स्वखर्चाने आणि स्वतःच्या मेहनतीनं या ठिकाणी त्यांनी हे देखावा त्यांच्या कुटुंबाच्या मदतीनं साकार केलेला आहे. तर खारपाडा ग्रामपंचायतमध्ये आमची साधारणतः दुष्मी, खारपाडा, ठाकूरपाडा दोन वाड्या येतात आमच्या, वडबालवाडी आणि खैरासवाडी, अशा साधारणतः 5 ते 6 गावामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव नसताना सुद्धा घरगुती गणेशोत्सवामध्ये त्यांनी अशा प्रकारे चांगल्या या ठिकाणी देखावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर DY foundation Maharashtra राज्य NGOच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घरगुती देखावा, डेकोरेशन आणि गणेशोत्सव स्पर्धानिमित्त खारपाडा दुष्मी ग्रामपंचायतच्या वती ग्रामपंचायत हद्दीमध्ये समाधान देसले यांचा या ठिकाणी प्रथम क्रमांक आलेला आहे. DY फाउंडेशनच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत आणि या ठिकाणी मी पुन्हा त्यांचं अभिनंदन करतो. यापुढे देखील त्यांनी असेच चांगले चांगले थीम किंवा देखावे देऊन समाजामध्ये एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करावा असं मी या ठिकाणी विनंती करतो.
Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 180026634666.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश. तृतीयपंथीच्या खुनाचा छडा म्हसवड पोलिसांनी लावला अवघ्या 6 तासात. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील मसाईवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा गावच्या हद्दीत नागोबा मंदिर ते पानवण जाणाऱ्या कच्च्या रस्त्यालगतच्या असलेल्या विजय सिन्हा यांच्या विहिरीत एका अनोळखी महिलेचे प्रेत कुजलेल्या स्थितीत असल्याची माहिती डायल 112 वर प्राप्त झाली. सदर माहितीच्या आधारे प्रेताबाबत खात्री करण्याकरता पोलीस तात्काळ घटनास्थळी रवाना झाले. सदरचे प्रेत कुजलेल्या स्थितीत विहिरीच्या पाण्यावर तरंगत असल्याचे दिसून आले. सदरचे प्रेत कुजलेल्या स्थितीत असल्याने त्यांची व त्याच्या नातेवाईकांची ओळख पटविणे आव्हानात्मक होते. सदरचे प्रेत पोलिसांनी विहिरीतून बाहेर काढले व त्याचा पंचनामा करतेवेळी मिळालेल्या माहितीवरून मृत व्यक्तीचा गळा आवळून खून करून त्याचा खून केल्याचा पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने प्रेताच्या कमरेस लाईटच्या केबलने सुमारे 30 ते 35 किलो वजनाचा दगड बांधून विहिरीत टाकल्याचे दिसत होते. यावरून पोलिसांना प्रेताची, प्रेताचे नातेवाईक व आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघड करण्याच्या तिन्ही आव्हानाला सामोरे जावे लागत होते. सदर मैताच्या उजव्या हातावर इंग्रजीत समाधान व डाव्या हातावर मराठीत आई बाबा असे नावे गोंदलेली असल्याची दिसत असल्याने पोलिसांनी गोंदलेल्या नावाच्या आधारे मैताचे नातेवाईकांचा शोध घेण्यास सुरुवात केली. सदरची माहिती इंस्टाग्राम, व्हॉट्सअप या सोशल मीडियावर प्रसारित केली. त्यावेळी मैताचे नातेवाईक यांच्याशी संपर्क झाला.
त्यावेळी सदरचा मयत हा मोटेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील तृतीयपंथी राशी उर्फ राहुल अजिनाथ घुटुकडे, वय 25 वर्षे हा असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर सदरचा मयत याचा कोणीतरी खून केला असल्याचा संशय आल्याने पोलिसांनी गोपनीय बातमीदार व तांत्रिक माहितीच्या आधारे तपासाची चक्रे फिरवली व आरोपीचा शोध सुरू केला. आरोपीचा शोध सुरू असताना मयत तृतीयपंथी राशी उर्फ राहुल अजिनाथ घुटुकडे, वय वर्षे 25, राहणार मोटेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा याचे व संशयित आरोपी समाधान विलास चव्हाण, राहणार दिवड, तालुका माण, जिल्हा सातारा याच्यासोबत प्रेमसंबंध असल्याचे निष्पन्न झाले होते. त्यावरून आरोपी समाधान विलास चव्हाण, राहणार दिवड, तालुका माण, जिल्हा सातारा हा आपल्या शेतात काम करत असताना पोलिसांनी सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्यावेळी पोलिसांनी त्यास विश्वासात घेऊन तपास केला असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. परंतु पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवताच आरोपी याने आपले व राशी उर्फ राहुल अजिनाथ घुटुकडे यांचे प्रेमसंबंध होते व तो आपणास लग्न कर व मला घरी घेऊन चल असा तगादा लावत होता. म्हणून मी त्याचा कायमचा काटा काढायचे ठरवून राशी उर्फ राहुल घुटुकडे यास मसाईवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा गावच्या हद्दीत नागोबा मंदिर ते पानवण जाणाऱ्या कच्च्या रस्त्याच्या लगत असलेल्या विजय सिन्हा यांच्या विहिरीजवळ घेऊन जाऊन त्याच्या अंगावरच्या साडीने गळा आवळून जीवे ठार मारून प्रेताची विल्हेवाट लावून पुरावा नष्ट करण्याकरता त्याच्या प्रेतास लाईटच्या केबलने कमरेस दगड बांधून विहिरीत टाकून मोटरसायकलने घरी निघून आल्याची कबुली दिली. त्यावेळी त्यास ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सातारा समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक सातारा वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी गाव दहिवडी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसवड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे व अंमलदार शशिकांत खाडे, अमर नारनवर, पोपट चव्हाण, रुपाली फडतारे, जगन्नाथ लुबाळ, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, धीरज कवडे, वसीम मुलानी, श्रीकांत सुद्रिक यांनी केली असून कारवाईमध्ये सहभागी अधिकारी व अंमलदार यांचे पोलीस अधीक्षक सातारा तसेच अपर पोलीस अधीक्षक सातारा यांनी अभिनंदन केले. Bureau report, Janadesh.